कल्याण डोंबिवली महापालिकेने पंधरा ऑगस्टच्या धर्तीवर एक आदेश पारित केला होता. या आदेशानुसार पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवली शहरातील कत्तलखाने तसेच मटण व चिकन विक्री केंद्र बंद ठेवण्याचा हा आदेश होता. पण या आदेशावर विरोधकांनी चांगलेच राजकीय वातावरण तापवले. कल्याणमधून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे तसेच खाटीक समाजाच्या वतीने, मनसेच्या वतीने हे हे आदेश मागे घेण्याचे निवेदन आयुक्तांना देण्यात आले होते. पण आयुक्तांनी या निवेदनाकडे दुर्लक्ष केले व पंधरा ऑगस्टला हा निर्णय जसाच्या तसा ठेवला. यावर आज कल्याण डोंबिवली शहरात कल्याण महापालिकेसमोर खाटीक समाजाचे असेल, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांचे असेल आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी त्यांनी कोंबडी घेत महापालिकेसमोर हे आंदोलन केले. यावेळेस पोलिसांनी योग्य ती काळजी घेत हे आंदोलन चिघळू नये याची जबाब याची खबरदारी घेत या आंदोलकांना वेळीच ही बंदी केले व हे आंदोलन तुर्तास बंद करण्यात आले. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हे कोंबडी कोंबडी उडवण्याचे आवाहन केले, कोंबडी उडवण्यात येईल असे.
माझं डी सी पी साहेबांशी पण काल बोलणं झालं आणि की आम्ही हातामध्ये कोंबड्या आणून काँग्रेसच्या लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहेत. आता पोलीस प्रशासन आम्हाला जाऊन देत नाहीये. मला असं वाटतं की पोलिसांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, कारण त्यांच्याही स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून ह्या ह्याचं प्रतिकात्मक आंदोलन आम्ही आज करतोय आणि महापालिका प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
तुम्ही कोंबड्या आणल्यात हातामध्ये, काय नेमकं काय उद्देश आहे?
तुम्हाला माहिती असेल, गावाकडे प्रत्येक घरी एक कोंबडा असायचा किंवा कोंबडी असायची, ती हरवल्यानंतर घरच्यांना जाग यायची. हे झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी ह्या कोंबड्या आम्ही आणलेल्या आहेत.
दाखवा कोंबड्या, दाखवा वरती.
कोंबडी कोंबडी आंदोलन हे कोंबडी आंदोलन आहे. आणि महापालिकेमध्ये इतर समस्या इतक्या भेडसावत आहेत, रस्त्यांमध्ये खड्डे, ट्रॅफिक जाम आहे, हॉस्पिटलची स्थिती चांगली नाही आहे, कचऱ्याची समस्या आहे, फेरीवाल्यांची समस्या आहे. याच्यावर काम न करता कुठलं तरी फुटकळ आदेश आणून या मांस मांस विक्रेत्यांना बंदी घालून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम भाजप पुरस्कृत हे प्रशासन करत आहे आणि त्याचा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या वतीने आम्ही त्यांचा धिक्कार आणि त्यांचा निषेध करतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज ये प्रदर्शन आप लोग कर रहे हैं.
फडणवीसांनी हात फडणवीसांनी हात वरती केलेला आहे. फडणवीसांनी सांगितलं कोणी काय खायचं कोणी काय खाऊ नये याबाबत राज्य सरकारला काही घेणं देणं नाहीये. पण मग हा आदेश मागे करण्याचे अधिकार फडणवीसांकडे होते. त्यांनी सांगितलं की महापालिकेच्या अधिकारामध्ये हे करण्यात आले.
मान माननीय मुख्यमंत्र्यांना पहिल्यापासून हात करणे हात वर करण्याची सवय आहे. तुम्हाला आठवत असेल, जाहीर सभेत साडेसहा हजार कोटी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला देणार असं त्यांनी जाहीर सभेत आश्वासन दिलं होतं, पण ते साडेसहा रुपये देखील प्रशासनानं दिले नाहीत किंवा महापालिकेला दिले नाहीत आणि त्यांनी हात वर केले. हे काय नवीन नाही. भाजपची ती सवय आहे, खोटं बोला, रेटून बोला, खोटे आश्वासनं द्या, त्यामुळे त्याच्यात काही नवल नाही आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार अ, जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा अ, आयुक्तांना हे आदेश मागे घेण्यासाठीची मागणी केली होती. मात्र आज ते देखील कल्याण महापालिकेजवळ येणार असल्याची अ, माहिती मिळत आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार श- जितेंद्र आव्हाड काय करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.